सर्वसामान्य मुंबईकरांची लाईफलाईन म्हणून ओळख असलेल्या बेस्ट बस आता डेथ लाईन ठरली आहे. कुर्ला पश्चिम आंबेडकर नगर येथे एका कंत्राटी बसनं रस्त्यावरील नागरिकांना आणि वाहनांना धडक दिल्यानं 49 जण जखमी झाले, तर त्यातील 6 जणांचा मृत्यू झालाय. हा अपघात भीषण असल्यानं मृत्यूच्या संख्येत वाढ होण्याची देखील शक्यता वर्तवली जाते. बेस्ट बस रूट क्रमांक 332 कुर्ला स्थानक येथून अंधेरीकडे जात होती. 9 डिसेंबरच्या रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास बस कुर्ला पश्चिम रेल्वे स्टेशन रोडवरील आंबेडकर नगर येथे आली असता बेस्टचा भीषण अपघात झालाय. या बसनं रस्त्यावर चाललेल्या नागरिकांना आणि वाहनांना धडक दिली. या भीषण अपघातात 49 जण जखमी झालेत, तर त्यांना जवळच्याच पालिकेच्या भाभा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय, तर काहींना सायन तसेच इतर खासगी रुग्णालयात पाठवण्यात आलं. त्यातील 3 जणांचा रुग्णालयात दाखल करण्यापूर्वीच मृत्यू झाला. अपघातात आतापर्यंत 6 जणांचा मृत्यू झालाय. अपघातातील जखमी झालेल्यांची प्रकृती गंभीर असल्यानं मृतकांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. हा अपघात ब्रेक फेल झाल्यानं झाल्याची शक्यता वर्तवली जातीये. मात्र बेस्टची ही बस खाजगी कंत्राटदाराची होती. अपघातातील ड्रायव्हर अपघात झाला तेव्हा त्यानं मद्यप्राशन केलं होतं अशी माहिती समोर येते. त्यामुळे पोलिसांच्या चौकशीतूनच आता हा अपघात नेमका कशामुळे झाला हे समोर येऊ शकेल. या प्रकरणी बस चालक संजय मोरे पोलिसांच्या ताब्यात असून पोलीस अधिक चौकशी करतायत. कुर्ला रेल्वे स्टेशन पश्चिम बस स्थानक वाहतुकीसाठी पोलिसांनी बंद केलंय. प्रतिनिधी Anubhav Bhagwat, news today 24, Mumbai.